मित्रांनो, अमरावतीच्या राजकारणात महिलांच्या नेतृत्वाचा ठसा उमटवणाऱ्या आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांचा आज वाढदिवसानिमित्त विशेष गौरव होत आहे. सत्ता ही सेवेसाठी या ठाम विचारधारेवर चालत त्यांनी गेली 2 दशके जनतेच्या विश्वासाला पात्र ठरवत अमरावतीत विकासाचे नवे अध्याय रचले आहेत. मित्रांनो, सुलभाताईंचा जन्म 18 सप्टेंबर 1963 रोजी अमरावती येथे झाला. उच्च शिक्षण घेतल्यानंतर त्यांना सामाजिक कार्याची गोडी लागली. महिलांचे शिक्षण, आरोग्य, ग्रामीण विकास या क्षेत्रात त्यांनी लहानपणापासूनच संवेदनशीलतेची पायाभरणी केली. 2004 मध्ये बडनेरा मतदारसंघातून त्यांनी पहिल्यांदा विधानसभेत निवडून येत राजकारणात पदार्पण केले. पाणी, वीज, रस्ते अशा मूलभूत प्रश्नांवर काम करत त्यांनी जनतेच्या मनात वेगळी ओळख निर्माण केली. मित्रांनो, 2019 मध्ये अमरावतीतून आणि 2024 मध्ये पुन्हा बहुमताने विजयी होत त्यांनी लोकांचा विश्वास अधिक बळकट केला. विधानसभेसह त्यांनी महाराष्ट्र राज्य ग्राहक फेडरेशन, अमरावती जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक तसेच विदर्भ सिंचन विकास महामंडळाच्या उपाध्यक्ष पदावर काम करत शेतकरी, महिला आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. महिला सक्षमीकरणासाठी त्यांनी बचत गटांना चालना दिली. मुलींसाठी शिष्यवृत्ती योजना राबवल्या, तर ग्रामीण व शहरी भागातील पायाभूत सुविधा उभारण्यात पुढाकार घेतला. थेट संवाद आणि वेगवान कृती ही त्यांची खास नेतृत्वशैली ठरली आहे. मित्रांनो, आगामी काळात औद्योगिक संधी, युवक रोजगार, आरोग्य सुविधा आणि सिंचन प्रकल्पांद्वारे अमरावतीचा विकास साधण्याची त्यांची ठोस योजना आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त शहरातील नागरिक, कार्यकर्ते आणि समर्थकांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत असून सेवा हीच खरी साधना या तत्वावर चालणाऱ्या सुलभाताईंच्या नेतृत्वातून अमरावतीच्या जनतेच्या अपेक्षा पूर्ण होतील असा विश्वास व्यक्त केला जात आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.